शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या मागण्यांसाठी दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. या मोर्चासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी गटशिक्षण अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आले. प्रमुख मागण्या: दरमहा सात तारखेला मानधन मिळावे, गणवेश वर्षाला दोन मिळावे, दरवर्षी करारपत्र करून घेणे बंद करावे, सन्मानाची वागणूक द्या, दर दिवाळीचा दिवाळीला बोनस म्हणून पाच हजार रुपये देण्यात यावे, मान्य केलेली मानधन वाढ रुपये एक हजार त्वरित देण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. उपस्थित पदाधिकारी वसुंधराताई कराड, कल्पनाताई शिंदे, मीराबाई सोनवणे, संतोष मोंढे, बाळासाहेब पालवे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहेत का गाव कमिटी जी सगळं पोषण आहार कर्मचाऱ्यांना दादागिरी करते आणि त्यांच्या फेवरमधली जी लोकं आहेत ती भरण्याचा प्रयत्न करते. यांनी दहा दहा बारा बारा पंचवीस पंचवीस वर्षे काम केलं, त्यांना अचानक उचलून अगदी तांदळाच्या खड्यासारखं बाहेर फेकलं जातं आणि त्यांच्या मर्जीतली माणसं भरली जातात आणि मुख्याध्यापकही त्यांना साथ देतात. तर हे सगळं थांबलं पाहिजे याच्यासाठी आणि दोन गणवेश आम्हाला असले पाहिजे याच्यासाठी आम्ही पंचायत समितीवर मोर्चा घेऊन आलो होतो. Thank you.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या म्हणजे शासकीय शाळेमध्ये उपस्थिती वाढावी यासाठी मध्यान्ह भोजन ही योजना चालू आहे. मात्र त्यासाठी काम करणाऱ्यांना अगदी नगण्य म्हणजे अडीच हजार महिन्याला मानधन मिळतं. ते देखील गाव कमिटी त्यांच्यावरती दादागिरी करणार, शिक्षक दादागिरी करणार, मुख्याध्यापक दादागिरी करणार, हे सगळं बंद झालं पाहिजे. म्हणजे शासनाकडे आपण मागणी, संघटनेने मागणी केल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी त्यांचा कामगारांचा तसाच काही गंभीर गुन्हा असला तर चौकशी करून काढण्याचा अधिकार दिलेला आहे. मात्र त्यांना शाळा स्वच्छ करा, टॉयलेट साफ करा, अनेक प्रकारची कामं करायला लावतात. त्यांना वेळेवर मानधन दिलं जात नाही, त्यांना इंधन बिल आणि शाले भाजीपाला बिल हे दिलं जात नाही. जर भाजीपाला कामगारांनी आणायचा ठरवला तर शिक्षक म्हणतात एवढं तेल घाला, एवढं शेंगदाणे घाला, हे पण घातलं पाहिजे, ते पण घातलं पाहिजे. म्हणजे ज्याही आवश्यक अनावश्यक वस्तू आहेत त्या घालायला सांगतील. आणि शिक्षकांनी खर्च करायचा ठरवल्यानंतर आज तिखट नाही चालवून घे, आज बटाटा नाही चालवून घे, म्हणजे अशा प्रकारची दुय्यम वागणूक दिली जाते आणि ह्या कामगारांना काहीच परवडत नाही. उलट पूरक पोषक आहार द्यायच्या वेळेला म्हणजे शेंगदाण्याचा लाडू द्या, काहीतरी स्वीट द्या, दर सणाला स्वीट द्या, हे चुकीचं आहे. त्यांना मानधन पण मिळालं पाहिजे त्यांच्या कष्टाच्या मोबदल्याप्रमाणे आणि दिवाळीला बोनस मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांची कायम नियुक्ती असली पाहिजे, कायम काम करण्याचं त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, एवढं बोलते आणि थांबते.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.